आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले हे आपण जाणतोच. या स्वराज्याच्या जडणघडणीत त्यांना मोलाची साथ लाभली ती स्वामीनिष्ठ मावळ्यांची. त्या मावळ्यांनी स्वतःची चिखल माती करून स्वराज्याचा एक एक दगड रचला आणि हा महापराक्रमी इतिहास लिहिला. आज हा इतिहास आपण अगदी अभिमानाने सांगतोय, पण याच इतिहासात उपेक्षित राहिले ते गडकिल्ले. संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे गडकिल्ल्यांचे संग्रहालयच जणू. संपूर्ण राज्याचे सार म्हणजे दुर्ग हा विचार महाराजांनी मांडला. दुर्ग म्हणजे महाराजांचा आभास, दुर्ग म्हणजे राष्ट्राच्या पारतंत्र्याने घेतलेला मोकळा श्वास, दुर्ग म्हणजे इतिहासाची साक्ष आणि याच दुर्गांना पुढच्या पिढीपर्यंत जिवंत ठेवणारी संस्था म्हणजेच दुर्गवीर. दोन हजार चार साली सुरू झालेली भटकंती आणि भटकंती दरम्यान पडलेले प्रश्न यातून दुर्गवीरचा जन्म झाला. ज्या दुर्गांमुळे आपल्या घराचं छप्पर सुरक्षित राहिलं तेच दुर्ग पडक्या अवस्थेत बघताना हजारो प्रश्न मनात घर करून बसत होते. गुलामीत अखंड बुडालेल्या महाराष्ट्राला ज्या गडकोटांनी बाहेर काढलं त्यांना कुणीच वाली नाही. मनाशी निश्चय झाला आणि ठिणगी पेटली ती गडसंवर्धन आणि संरक्षणाची. या सगळ्याला मूळ स्वरूप आले ते दोन हजार सहा साली. काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत गणेश मंडळात जाऊन दुर्गांचे महत्त्व पटवून सांगण्यापासून ते घरोघरी पत्रक वाटण्यापर्यंतची कामं सुरू झाली. त्या काळी एखादा गड दुरुस्त करायचा किंवा त्याचे संगोपन करायचे हा विचार एखाद्या परग्रहावरील माणसाला पटवून सांगावा इतका कठीण होता. तरीही आपला प्रवास चालू ठेवायचा हा निश्चय मात्र मनाशी पक्का होता. वर्ष दोन हजार आठ मध्ये सदर कार्याला एक नाव मिळालं. त्या गडसंवर्धनाच्या ठिणगीने आता उग्र रूप घ्यायला सुरुवात केली आणि दुर्गांसाठी झटणाऱ्या, दुर्गासाठी जगणाऱ्या दुर्गवीरची स्थापना झाली. वर्ष दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस या कालावधीत मानगड, सुरगड, मृगगड, सामानगड, कलानिधीगड, महिपाळगड, मुल्हेर, वल्लभगड, सडा, रामगड, भगवंतगड, महिपतगड, महिमतगड, भरतगड, रामदुर्ग, भूपतदुर्ग, या अपरिचित किल्ल्यांचा एक एक करून समावेश झाला. आज्ञापत्राप्रमाणे गडांची देखभाल ठेवणे हेच उद्दिष्ट ठेवण्यात आले. तटांची स्वच्छता करणे, टाक्यांमधून गाळ काढणे, वेगवेगळ्या गडांवर वेगवेगळ्या मोहिमा राबवून गडांची स्वच्छता करणे या सर्वांमध्ये लक्षवेधी काम ठरले ते कोल्हापूर जिल्ह्यातील सामानगड आणि कलानिधी गडाचे. निसर्गसंपन्न चंदगड तालुका आणि या तालुक्यात असलेला किल्ले कलानिधी गड तसा सर्वांना अपरिचितच होता. त्यावर लक्ष गेले ते चंदगड बेळगाव या दुर्गवीरांचे. या गडाचे सुद्धा संवर्धन आणि संरक्षण करावे या विचाराने सगळे पेटून उठले. दोन हजार चौदा साली गडावर पहिली बैठक पार पडली आणि मावळे जमायला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळात अगदी मोजकेच असलेल्या दुर्गवीरांनी गडावर जाणारी पायवाट स्वच्छ करण्यापासून सुरुवात केली. हा गड अपरिचित असल्याने या गडाकडे जायला दिशादर्शक फलक महत्त्वाचे होते. जागोजागी दिशादर्शक माहिती फलक लावण्यात आले. त्यानंतर गडावर वाढलेल्या झाडाझुडपांची स्वच्छता करण्यात आली. ज्या तटबुरुजांनी शत्रूची आक्रमणे रोखली त्या बुरुजांवर झालेल्या धोकादायक झाडाझुडपांची आक्रमणे मोडीत काढण्यात आली. यात साथ लाभली ती वनविभागाची. अगदी शिवप्रेमाने पिसाटलेले हे दुर्गवीर मोहिमा गाजवत होते. गडाच्या खालच्या जंगलात अगदी खितपत पडलेल्या दोन तोफांना उचलून गडावर मंदिरासमोर मानाचे स्थान देण्यात आले. गणेश दरवाजासमोरील पूर्णपणे चिरेमातीने भरलेल्या चौक्यांना मोकळं करण्यात आलं. गणेश दरवाजाजवळील शौचकूप शोधून संवर्धित करण्यात आले. चौकीच्या उद्ध्वस्त तटबंदीवर जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या शोधून संवर्धित केल्या. उल्लेखनीय काम म्हणजे गडाची दक्षिण तटबंदी उद्ध्वस्त होऊन नाहीशी झाली होती. दोन हजार वीस साली दुर्गतज्ञ डॉक्टर सचिन जोशी सर आणि दुर्गवीर संस्थापक श्री संतोषदादा हसूरकर यांच्या मार्गदर्शनाने त्यावर अभ्यास केला गेला आणि उद्ध्वस्त तटबंदीचे चिरे एका बाजूला आणि त्यामधील माती एका बाजूला असं व्यवस्थित संघटित करण्यात आले आणि सुरू झाला प्रवास तटबंदीमध्ये जीव ओतण्याचा. हनुमान सेनेने जसं प्रभू श्री रामाचे नाव घेत घेत रामसेतू निर्माण केला, तसंच आम्हा दुर्गवीर आणि दुर्गवीरांगणांनी महाराजांचा जागर करत तटबंदी रचायला सुरुवात केली.
हे भले मोठे चिरे, खरं तर हे काम मोठमोठ्या यंत्रांनी करायचे होते, ते ह्या ध्येयवेड्या दुर्गवीरांनी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर करून दाखवलं. गडावरीलच दगड माती वापरून ही तटबंदी उभी राहिली. यात अनेकांच्या हाताबोटांना जखमा झाल्या, पण या जखमाच एखाद्या पदकाप्रमाणे मिरवत दुर्गवीर झटत होते. अनेक मोठ्या कष्टाने शेवटी ती दीडशे ते दोनशे फूट लांब आणि आठ ते नऊ फूट उंच तटबंदी पुन्हा या गडांचे संरक्षण करण्यासाठी सज्ज झाली. दुसरे उल्लेखनीय काम म्हणजे गणेश दरवाजासमोरील दालन दगडमातीने भरले होते. त्याखाली काय आहे याची कुणालाच कल्पना नव्हती. तेही काम दुर्गवीरांनी हाती घेतले. मोठे मोठे पहाड दाखवणारे दगड उचलून ते दालन सुद्धा गडभटक्यांसाठी मोकळे झाले. यात सुस्थितीत असणारे शिवकालीन शौचकूप सापडले. आजही हे दुर्गवीर प्रत्येक रविवारी श्रमदान मोहीम आखतात आणि भल्या पहाटेच घर सोडतात. काही जण घरातूनच चटणी भाकर घेतात, तर काही काही फक्त चिरमुरे आणि बिस्किट खाऊन दिवसभर गडावर राबतात आणि मोठ्या गर्वाने बोलतात, सेवेचे ठाई तत्पर दुर्गवीर निरंतर, सेवेचे ठाई तत्पर दुर्गवीर निरंतर. वर्ष दोन हजार तेवीस साली अशीच गर्द जंगलात शेवटची घटका मोजत असणारी दोन पाण्याची टाकी दुर्गवीरांनी जगासमोर उजेडात आणली. त्या टाक्यांना पुन्हा नवसंजीवनी मिळावी यासाठी मोहिमा आखून त्यातून दगड माती बाहेर काढली आणि बघता बघता दोन्ही टाकी पुन्हा स्वच्छ पाण्याने भरून गेली. त्यातील झऱ्यांना नवजीवन मिळाले आणि किल्ले कलानिधी गडाच्या सौंदर्यात आणखीनच भर पडली. असं हे चंदगड बेळगाव दुर्गवीरांचं काम आजतागायत चालू आहे. चला तर मग आपणही या शिवविचाराने प्रेरित होऊयात आणि म्हणूयात, ही साक्ष दुर्गवीरांची लावू बाजी प्राणाची, ही साक्ष दुर्गवीरांची लावू बाजी प्राणाची, आणि पुन्हा चमकवू गगनी शान या गडकोटांची, आणि पुन्हा चमकवू गगनी शान या गडकोटांची. धन्यवाद. दुर्गवीर प्रतिष्ठान, चंदगड बेळगाव सीमाभाग.